लातूरकरांसाठी आज आम्ही 2 BHK high demanded सोसायटीमध्ये म्हणजेच परशुराम पार्कमध्ये 60 लाखात मोठ्या कार्पेट एरियाचा फ्लॅट घेऊन आलो आहे, बार्शी रोड, लातूर येथे. ही सोसायटी शांत आणि क्लीन आहे. तसेच समोरच्या बाजूला पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. चला तर मग संपूर्ण फ्लॅट बघूया. हा आहे या फ्लॅटचा प्रशस्त असा हॉल आणि समोरच्या बाजूस आहे सुंदर अशी बॅल्कनी. आता पाहूया किचन. हा आहे या फ्लॅटमधील प्रशस्त असा किचन. सोबतच आहे मंदिर स्पेस आणि युटिलिटी एरिया. आता पाहूया या फ्लॅटमधील बेडरूम. हे आहे कॉमन वॉशरूम. हे आहे फर्स्ट बेडरूम, ज्यासोबत अटॅच बॅल्कनी आहे आणि हे आहे सेकंड मास्टर बेडरूम आणि सोबतच आहे कॉमन वॉशरूम. तर या फ्लॅटचे संपूर्ण डिटेल स्क्रीनवर दिलेले आहेत. अधिक माहितीसाठी आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि लातूरमधील अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा.